अरे, तुमको समोरची बिल्डिंग कशी नहीं दिख रही है? समोर बघो तो.
आई, अगं काय ग, काय एवढी हिंदीची चिंधी करतेस?
घरात लाईटचं काम करायचंय, इलेक्ट्रिशियन मिळत नाहीये.
का? नेहमी तर यायचा ना एक जण.
छोट्या कामांना नाही म्हणतोय.
अरे पवन, तू इलेक्ट्रिशियनचं काम बंद केलंस का?
करतो की.
मग आत्ता आईने माझ्या तुला फोन केला होता ना, माझ्या घरी येऊ शकशील का?
हा, मम्मींनी बोलवलं होतं, फोन केला होता मला, पण दोन पाचशे रुपयाच्या कामासाठी कोण मरमर करणार?
बरोबर आहे. आज तुला दहा एक हजार रुपयाचं काम मिळालंच असेल ना?
नाही, तसं नाही, पण मिळेल की. न मिळायला काय झाले?
वा वा वा, असं पाहिजे. आपण दिवसभर बसून राहायचं आणि काम स्वतःहून चालत येणार. मग कामाच्या दर्जावर आपण ते ठरवणार की ते काम करायचं का नाही. अरे दिवस दिवस तुम्ही असे बसून राहता ना, त्यामुळे बाकीचे लोक येऊन तुमची कामं करतात. ते दोन पाचशे रुपयाच्या कामाला कमी लेखत नाहीत. जरा विचार करा.
हा, नाही नाही, माहिती आहे माहिती आहे. चल, आलाय सांगायला मला. अं, दादा, जरा मला दोन पाचशे रुपये देतो का? अं, वडिलांच्या औषधासाठी पाहिजे होते.
हेच सांगत होतो मी, काम नाही असं नाहीये, आपली काम करायची इच्छा नाहीये. आपणच असं वागत राहिलो तर बाहेरच्या लोकांना नावं ठेवून काय उपयोग. हे धर.
Thank you दादा, तुम्हाला मी लवकरात लवकर परत करतोय.
पैसे तुलाच ठेव, पैशाचं काम कर.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल.